अयोध्येतून आलेल्या मंगल कलशाची मिरवणूक, अक्षदा वाटप कार्यक्रमांचे रामनगर येथे आयोजन. नमस्कार, मी विदेश्री अवसरे वृत्तशाहीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. चला पाहू आजच्या सविस्तर बातम्या. कार्यक्रमस्थळी हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी ग्रामस्थांना प्रभू रामांच्या स्वागतासाठी केले सज्ज. भारत देशात सर्वत्र श्रीरामांच्या आगमनाची तयारी जल्लोषात सुरू आहे. त्यानिमित्ताने सगळीकडे अयोध्येमधून प्रभू श्रीरामांचा मंगल कलशाची मिरवणूक व अक्षदा वाटपाचा कार्यक्रम सगळीकडे राबवला जातोय. याच निमित्ताने रामनगर येथे अयोध्येमधून आलेल्या मंगल कलशाची मिरवणूक व अक्षदा वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष श्री विक्रमजी पावसकर यांना आमंत्रित केले होते. श्री विक्रमजी पावसकर यांनी या कार्यक्रमानिमित्त रामनगर येथील सर्व ग्रामस्थांना प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी सज्ज केले. यावेळी स्वयंसेवक संघाचे सदस्य श्री केदारजी आफळे, रामनगर सरपंच श्री अमोल गोगावले व सर्व रामनगर ग्रामस्थ मंडळ व श्री युवा वर्ग रामनगर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
आहे ती पत्रिका बरोबर आहे. बावीस तारखेला संध्याकाळी इथं दारात पणत्या लावायच्या सगळ्यांनी, बरोबर आहे? लावणार का? पणत्या लावायच्या. गुढी जर उभी केली तर चांगलंच आहे, तर भगवा ध्वज लावा त्यापैकी. हा, आणि रांगोळी, सडा रांगोळी घालून सजवा घर. दिवाळी आहे ना आपली त्या दिवशी, बावीस जानेवारी दिवाळी आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, एक जय श्रीराम.